The Daily Update News.
शनिवारी संध्याकाळी टाळ मृदुंगाच्या गजरात रामकथेच्या पोथीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यजमान डॉक्टर विजय दर्डा आणि दर्डा परिवाराने पोथी डोक्यावर घेऊन ती मुख्य मंचावर आणली. शोभायात्रेत महिला आणि मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. यावेळी आंतरराष्ट्रीय जैन आचार्य डॉक्टर लोकेश मुनीजी, राज्याचे मंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, खासदार संजय देशमुख, माजी मंत्री शिवाजीराव मोघे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना डॉक्टर लोकेश मुनीजी यांनी सांगितले की मोरारी बापूंच्या रामकथेमुळे समाजात नैतिकता आणि मूल्यांची प्रतिष्ठापना होते. कथापर्वाचे यजमान डॉक्टर विजय दर्डा यांनी मोरारी बापूंचं स्वागत केलं. त्यांनी सांगितले की त्यांच्या आईची आणि पत्नीची इच्छा होती की यवतमाळमध्ये रामकथा व्हावी, त्यामुळे या आयोजनासाठी ते आतुर होते. कथेच्या पहिल्या दिवशी मोरारी बापू यांनी मातृपितृ पक्षावर रामकथा सांगितली. ते म्हणाले की जो आईवडिलांच्या वचनांची पूर्तता करतो तोच खरा पुत्र. रामराज्य आणणे सोपे नसून त्याच्यासाठी 5 पिढ्या लागतात, असे त्यांनी सांगितले. तसेच हनुमान चालीसा पठणामुळे श्रद्धा आणि बुद्धी वाढते, असे ते म्हणाले. 14 सप्टेंबरपर्यंत हे कथापर्व दररोज सकाळी 9:30 ते दुपारी 1:30 या वेळेत होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.